नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti आपल्या चॅनेलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण 18 फेब्रुवारी 2024 या दिवशी झालेला 5वी स्कॉलरशिप परीक्षेचा पेपर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोडवून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इंग्रजी या विषयाची पेपर उत्तरसूची सोडवून घेणार आहोत. व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघा, कारण यातील प्रत्येक प्रश्न आपण स्पष्टीकरणासहित सोडवून घेणार आहोत. मराठी आणि गणितचा व्हिडिओ आपण अपलोड केलेला आहे, उत्तरसूचीचा व्हिडिओ आपण अपलोड केलेला आहे, बुद्धिमत्तेचा व्हिडिओ आपण थोड्याच वेळात अपलोड करत आहोत. नेहमीप्रमाणे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्याला या परीक्षेमध्ये किती गुण मिळाले ते आपल्याला मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. चला करूया सुरुवात. माझ्याकडे सेट बी आहे, तुमच्याकडे जो कोणता सेट आहे, फक्त प्रश्न मागे पुढे असणार आहेत, पण तेच प्रश्न आहेत. तुम्ही फक्त प्रश्न बघा आणि त्याला टिक मार्क करू शकता. पहिला प्रश्न, choose the correct ordinal number for December. आता डिसेंबर महिना कितवा आहे तर 12वा आहे. मग 12वाला आपण काय म्हणतो? 12th. Option number 3 हे आपला आन्सर आहे. Find the shape of dice and used in ludo game from the given alternative. आता आपण डाईस ल्युडो खेळताना आपण जो डाईस वापरतो तो कोणत्या आकाराचा असतो तर कोणता? Cube. Option number second. Next question, look at the chart and find correct option. आता हे लेग आहेत, लेगचे हे काय आहेत? पायाचे अवयव आहेत. हिल म्हणजे टाच, नी म्हणजे गुडघा, थाय म्हणजे मांडी. मग इथे काय येणार आहे? टोच, कारण पायाच्या बोटांना आपण काय म्हणतो? टोच. ऑप्शन नंबर 4 हे आपलं काय आहे या प्रश्नाचं आन्सर आहे. Next question, how will Salim greet Vandana on her birthday. आता सलीम वंदनाला बर्थडेच्या दिवशी काय म्हणेल? Happy birthday. Option number first. Next question, solve the riddles. I can help you to heat. I can help you to heat म्हणजे मी उष्णता देण्यासाठी मदतीला येतो. And cook different type of food म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे खाद्यपदार्थ बनवण्यासाठी माझा उपयोग होतो. Who am I? मग काय? मायक्रोवेव्ह. Option number first. पुढचा प्रश्न बघा, arrange number to make meaningful words. आपण जर या नंबरचे आपण बघा 4 आहे तर 4साठी कोणता आहे? डी. यानुसार जर आपण या क्रमांकाची अक्षरं घेतलीत, यासाठी लेटर घेतले तर कोणता डायनासोरची स्पेलिंग तयार होते बघा, DINOSAUR, dinosaur. म्हणून आपल्या इथं आन्सर आहे option number second. Next question बघा, choose the incorrect option. The clock show the time. आता हे घड्याळ आपल्याला कोणतं टायमिंग दाखवत नाही आहे विचारलं, आपल्याला इनकरेक्ट विचारले. मग बघा 4:45 तर येस 5 वाजायला 15 मिनटं कमी आहे, त्याला आपण 4:45 म्हणू शकतो. 3 क्वार्टर पास्ट 4 म्हणजे 3 वेळा 15 मिनटं झालेत, म्हणजे 3 क्वार्टर 45 मिनिट पास्ट 4 झालेत, हे सुद्धा करेक्ट आहेत. 2 क्वार्टर पास्ट 5 हे चुकीचं आहे, म्हणून मी इथं आपलं इनकरेक्ट आहे option number 2. 45 minute sorry option number 3 45 minute past 4 हे पण करेक्ट आहेत, 3:45 वाजलेत, कारण 4 वाजून म्हणजे 4 वाजून 45 मिनटं झालेली आहेत, म्हणून मी इथं आन्सर आहे ऑप्शन नंबर 3 हे इनकरेक्ट आहे. Next question, choose the proper punctuation mark in the end of the sentence. That's an excellent idea.
That's an excellent idea. Wow, आपण म्हणतो की नाही, मग हे काय? Exclamation marks. Next question, select the correct option. आता बघा, we should cut our hair regularly. आपण आपले केस नेहमी कापले पाहिजेत, रेग्युलरली नियमित कापले पाहिजेत. ऑप्शन नंबर सेकंड हे आन्सर आहे. पुढचा प्रश्न बघूया. आपल्याला क्वेश्चन 10 आणि 11साठी आपल्याला काय दिलेली आहे? एक ॲडव्हर्टाईज दिलेली आहे. बघा, फ्रेश फ्रूट व्हेजिटेबल्स फ्रॉम. आता ह्याच्यामध्ये आपण डायरेक्ट क्वेश्चन्स घेणार आहोत. Fill in the blanks with correct option. This advertisement is based on, याच्यामध्ये vegetable and fruit, option number 4 हे आपलं आन्सर आहे. Next question, select the motto for the advertisement. आता या ॲडव्हर्टाइजमेंटसाठी मोटो कोणता आहे? तर बघा इथेच दिलेला आहे, हेल्थ is wealth. मग कोणता आहे? हेल्थ is wealth, कारण आरोग्य हीच खरी संपत्ती आहे. बघा पुढचा प्रश्न, choose the correct alternative for the given sentence. Hurray, teacher we want to play kho kho. मग याच्यामध्ये कोणकोणते काय चुकले बघा. कॅपिटल एच पाहिजे होता पहिल्यांदा, हुर्रे हुरेमधला कॅपिटल एच पाहिजे होता, खो खो टीचरच्या इथला टी हा कॅपिटल पाहिजे होता, म्हणून आपल्या याचा आन्सर आहे option number 4. Next question, choose the correct pair from the given alternative. आता इथे आपल्याला अ फ्लॉक ऑफ बीज, मग हे काय आहे? इनकरेक्ट आहे, कारण की ते काय पाहिजे होतं? अ स्वॅन ऑफ अ बीज, म्हणून मग हे इनकरेक्ट आहे. अ फ्लॉक ऑफ गीज हे करेक्ट आहे. अ बंडल ऑफ चिल्ड्रन हे चुकीचं आहे, कारण चिल्ड्रनचं काय असतं? अ ग्रुप ऑफ चिल्ड्रन पाहिजे होतं. A swarm of a dog हे पण चुकीचं आहे, कारण डॉगचं काय असतं? अ पॅक ऑफ डॉग्स असतात, म्हणून मी इथं आपला आन्सर आहे option number 2. Next question, pick out the missing colour of rainbow. Red, orange, yellow, green, blue, dot dot and violet. आता इथे इंडिगो पाहिजे होता, मग indigo option number first. Next question, choose the correct contracted form of the underline words in the given sentence. I am not interested. आता इथे आय एमचं ॲम कुठे दिसतंय का? नाही आहे, म्हणजे इथे हे चुकलेलं आहे किंवा मिस्टेक झालेली आहे. मग इथे आर not पाहिजे होता, मग आर नॉटचं कॉन्ट्रॅक्टेड फॉर्म आहे aren't, option number first. Next question, fill in the blanks. Fill in the blanks. France is dot dot European country. आता युरोपियनमध्ये बघा ईचा उच्चार काय होतो इथे? यू होतो, युरोपियन. मग अशा वेळेस आपण काय करतो इथे यू, मग इथे अ हे वापरतो, म्हणून इथे a European country, option number third हे आन्सर आहे. Next question, observe the diagram carefully and find the answer from the alternative. इथे आपल्याला ही डायग्रॅम बघायची आहे. Fold the paper in the dot dot direction. बघा इथे आपल्याला हा पेपर फोल्ड करायचा आहे या डायरेक्शन, म्हणजे इकडे ज्या, मग कोणतं आहे? आता साऊथ वेस्ट येणार नाही, कारण बघा ही ईस्ट आहे, ही वेस्ट आहे, ही नॉर्थ आहे आणि हे साऊथ आहे, आणि इकडची ईस्ट मग ही डायरेक्शन कोणती होते तर नॉर्थ ईस्ट. मग इथे कोणती नॉर्थ ईस्ट वगैरे का साऊथ ईस्ट साऊथ वेस्ट आहे, मग हे नाही ना. मग इथे काय अपवर्ड म्हणजे वरच्या बाजूने हा काय करायचं आहे, फोल्ड करायचा आहे. मग इथे आपला आन्सर आहे ऑप्शन नंबर 2. पुढचा प्रश्न बघूया. Which of the following is a permission. मग ह्याच्यामध्ये परमिशन कोणती आहे? याचा answer option number 3. Next question, question 19 and 21साठी बघा. Read the passage carefully and answer the following question. आपण पॅसेज वाचायचं नाही कारण प्रत्येकाकडे प्रश्नपत्रिका आहे. What is the must for a student? मग काय, a dictionary is a must for a student, म्हणजे सगळ्यांसाठी डिक्शनरी उपयुक्त आहे किंवा महत्त्वाची आहे. Next question, find the opposite word for easy. Easy म्हणजे सोपे, मग इझीच्या अपोजिट आहे डिफिकल्ट, अवघड. डिफिकल्ट म्हणजे अवघड. Next question, fill in the blanks with correct alternative. One can beginning with dot dot and dot dot dictionaries. मग डिक्शनरी कशी पाहिजे? सिम्पल अँड अट्रॅक्टिव्ह पाहिजे. म्हणजे आपण कोणत्या प्रकारची डिक्शनरी वापरायची तर सोप्यापासून पाहिजे, ओके. आपल्याला सोपं पाहिजे, म्हणजे सुरुवात कुठून करायची? सोप्यापासून करायची आणि अट्रॅक्टिव्ह पण वाटले पाहिजे. म्हणून इथं आपला आन्सर आहे ऑप्शन नंबर 1, कारण इथेच दिलेलं आहे बघा, simple and attractive dictionaries. Next question, match the correct instruction from the given alternative. आता टर्न लेफ्ट, डावीकडे वळा, क्लाइम्ब अप, वर चढा, गो डाऊन. मग बघा आता इथे बी ए सी पाहिजे. मग बघा BAC option number 3 हे आपल्या या प्रश्नाचा आन्सर आहे. Next question, fill in the blanks. Joseph has a brand dot dot bicycle. जोसेफकडे Naveen bicycle आहे, ब्रँडेड, ओके ना, न्यू, न्यू म्हणजे नवीन. Next, select the rhyming word for the correct action word from the given table. आता याच्यामध्ये सगळे काय काय शब्द दिलेले आहेत, ओके नाही. मग इथे आपल्याला ॲक्शन वर्ड शोधायचा. मग याच्यामध्ये डिग हा ॲक्शन वर्ड आहे, डिग म्हणजे खोदणे. मग डिग जो ॲक्शन वर्ड्स आहे त्याचा आपल्याला रायमिंग वर्ड शोधायचा आहे. मग इथे डिग, डिगचा अर्थ आहे खोदणे. मग याचा रायमिंग वर्ड्स, याला रायमिंग वर्ड्स कोणता आहे तर fig, F DIG dig, FIG fig. म्हणून आपल्याला या क्वेश्चनचा आन्सर आहे option number 3. Next question, fill in the blanks. Oh no my mobile is ringing. मग काय येणार आहे? Oh no my mobile is ringing. Oh काय येणार आहे? ओ, ऑप्शन नंबर सेकंड. बघा आजच्या व्हिडिओमध्ये आपण इंग्रजीची प्रश्नपत्रिका स्पष्टीकरणाचे सोडून घेतलेली आहे. या इंग्रजीच्या पेपरामध्ये तुम्हाला किती मार्क्स मिळाले ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आपण लवकरच बुद्धिमत्तेची प्रश्नपत्रिकाची उत्तरसूची याचा व्हिडिओ आपण अपलोड करत आहोत. आशा करते आपल्या सर्वांना व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, thank you.